नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही म्हणत असाल मी आज कुठं चालली आहे. मी चाललेले आहे बाहेर आणि थोडीशी खरेदी करण्यासाठी चाललेली आहे. आणि कोणती खरेदी करण्यासाठी चाललेली पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. चला तर आपण आज जरा shopping करणार आहोत, म्हणजे छोटी मोठी shopping करणार आहोत. मी आलेली आहे सिद्धी सुगंधालय, पाईपलाईन रोड, सावेडी, अहमदनगर, भिस्तबाग चौकामध्ये, एक्झॅक्ट श्री सुशांत श्री सुशांत शॉपच्या खालीच आहे. आणि तुम्हाला देवाचं प्रत्येक साहित्य तिथे मिळ मिळून जाईल. आणि तुम्ही बघू शकता एक कृष्णाष्टमी, जन्माष्टमी आणि हा व्हिडिओ जरा तुमच्यापर्यंत लेटच येतोय. तर मी हे देवासाठी म्हणजे आपल्या बा नटखट कान्हासाठी कपडे घेण्यासाठी आलेले, वस्त्र घेण्यासाठी आलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता एवढे क्यूट क्यूट ड्रेस होते. मला तर मोहच आव आवरत नव्हता, पण मला एकच ड्रेस घ्यायचा होता, देवासाठी वस्त्र घ्यायचे होते आणि मुकुट पण घ्यायचा होता. जे नवीन दिसेल ते घेणार होते मी. आणि तुम्ही बघू शकता एवढे छान छान वस्त्र आहे तिथे. आणि तुम्हाला देवाचं कुठलंही साहित्य पाहिजे असेल तर त्या शॉपमध्ये नक्की जा आणि नक्की व्हिजिट करा. आणि तुम्ही अहिल्यानगरचे असाल तर ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि तुम्ही बघू शकता मी काय काय घेत आहे.
त्या आणि त्या शॉपमध्ये एवढी व्हरायटी आहे आणि एवढ्या छान छान वस्तू आहे. तुम्ही जर अहिल्यानगरचे असाल तर भिस्तबाग चौक, सावेडी, अहमदनगर, सिद्धी सुगंधालय म्हणून शॉप आहे, तिथे नक्की व्हिजिट करा. आणि खूप छान छान देवाच्या माळा आहेत, छान छान सगळं भेटतं तिथं. देवाचे भस्म, अगरबत्ती, सगळं म्हणजे तुम्हाला जे देवाला पाहिजे असेल ते सगळं मिळतं. आणि मी तिथे कानासाठी छान छान असे कपडे बघितले. मला काय सुचतच नव्हतं कुठला घेऊन कुठला नाही. मी हा सिलेक्ट केला आणि एक मुकुट पण घेणार होते. म्हटलं फर्स्ट टाईमच मी करते आहे हे, कृष्णाष्टमी मी पहिले सासरी करायची, आता मी स्वतः इकडे अहिल्यानगरला करायला लागली. तर तुम्ही बघू शकता मी हे कपडे घेतलेत देवासाठी, आपल्या नटखट कानासाठी. आणि ते श शुभ लावाचं पण स्टिकर घेतलेलं आहे. आणि मुकुट बघत होते मॅचिंग असा, पण जरा साईज मोठी होती, मला जरा छोटी साईज पाहिजे होती पण मोठी होती. पण काही हरकत नाही, एवढे छान छान मुकुट होते आणि मी हा सिलेक्ट केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आणि रिजनेबल प्राईस आहे, जास्त प्राईस पण नाही आहे आणि आपल्याला परवडेल असंच आहे. आणि ते काका एवढं पण बोलले की गणपतीचं पण डेकोरेशन आमच्या इथे असतं, म्हणजे जे पाहिजे ते तुम्हाला डेकोरेशन म्हणता म्हणा म्हणता येणार नाही, जे देवासाठी गणपती बाप्पासाठी लागतंय ते पण आहे, सगळं साहित्य असतं आमच्या इथे. मी म्हटलं ने नेक्स्ट टाईम नक्की विजिट करायला येईल आणि घ्यायला पण येईल. तुम्ही बघू शकताय. आणि मी तिथून घेतलेला आहे त्या वस्तू आणि मी पुढं ब निघाले घराकडे. तर पंधरा ऑगस्ट पण होता आणि क श्रीकृष्णाष्टमी पण होती, दोन्ही पण सोबत योग आलेले आहे. त्यामुळे एवढे छान छान पतंग, ते शाळेचं डेकोरेशन म्हणजे स्वातंत्र्य दिनाची तयारी पण होती. तुम्ही बघू शकता सगळीकडे स्वातंत्र्य दिनाची तयारी चालू आहे. आणि मी थोडीशी भाजी पण घेतली, एक भाजी घेतली. आणि तुम्ही बघू शकता श्री सुशांतच्या जवळच स सिद्धी ग्रंथ सुगंधालय म्हणून शॉप आहे ते. आणि नंतर तुम्ही बघू शकता भाजीपाला आहे आणि जवळच भिस्तबाग चौकामध्ये मी भाजीपाला घेतलेला आहे. आणि तर असा होतं मी भाजीपाला घेतला आणि पावसाचं काही वातावरण नव्हतं म्हणून मी पटकन भाजीपाला घेतला. आणि हे बघा मी हे वस्त्र घेतलेले आहे देवबाप्पासाठी. असे सुंदर वस्त्र होते आणि मला तर एवढं छान वाटलं ना, खूपच सुंदर. आणि असा होता माझा दिवस. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, काही चुकलं असेल तर माफ करा आणि चुका पदरात घेत जा, जेणेकरून मला नवीन नवीन, आणि काही चुकलं तर कमेंट्स करून नक्की सांगत जा, मी माझी चूक सुधारेल. आणि हो, असा होता माझा दिवस. Thanks for watching. Bye. Jai Hind, Jai Maharashtra, Bharat माता की जय, जय जवान जय किसान. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.